पा
काय?
बोट पा ना तिकडे.
बोट?
हा एक खोल पाणी पा.
खूप लांब आहे रे ती बोट.
हा पण खोल पाणी आहे. ती आली का मग त्याच्यात पडणार नाही ना?
त्याच्यात बसायचंय का तुला बोट मध्ये?
हा.
पण ती खूप लांब येणार आहे, इकडे नाही येणार ती बोट.
मग
आपल्याला तिकडे जावं लाग
ती वाडी बोट वाडी बा.
आपल्याला तिकड आपल्याला तिकडे जावं लागल.
वाडी कुठं?
ते चांदोरी गाव आहे तिथं, तिथं आहे ती बोट.
हा चल मग.
मम्मी बाजारात गेली, तिचा फोन आल्यावर मग.
जाऊ दे मग त्याला.
हा.
जाऊ द्या.
काय चला?
चला ना.
कुठं चला?
त्या बोट क.
बोटीत बसायला?
हा चला आपण बोट पाहून येऊ.
उड्या नको मारू, इथं वर, वर बस.
पाणी पाण्यात पडशाल का?
मग न नदी खोल आहे ती.
आओ पप्पा त्याच्यात मासे.
हा. तुला काय माहिती?
माहिती मला.
तू कधी आला होता?
आलो होतो आता. अरे याच्यात तर मासा नाही. काही काही मासा नाही. अरे मासा पण कुठे गेलं?
ते खाली राहते पाण्यात.
अरे कुठे साग कुठे?
इथं बस तू, पुढे नको जाऊ.
किती खोल पाणी आहे. अबे तिथपर्यंत येऊन राहिलं.
इथं बस तू.
पप्पा तिथपर्यंत आम्ही इकडे जाऊ राहिलं.
हा. हा मग.
जाऊ तिकडे जाऊ राहिले त्या नदी का.
मग ते पा पाण्यामध्ये ती पानवेली पाहिले ना किती आहे ते झाड.
कोणती पाणी हा काय किती खोल आहे.
बस.
आंघोळ करीता का तुम्ही?
सकाळी केली ना घरी आंघोळ?
हा पण राहिला आता ती बोट आहे का येईल?
हा. बोट नाही येणार इकडं.
चला बोट कुठे गेली?
बोट लांब आहे ती.
कुठे? जाऊ तिकडे वा.
ती तिकडे आहे, दूरवर आहे ती.
ये चाललं.
मग आपण जायचं का घरी?
मम्मी मम्मी तर बाजार राहू दे ना.
मम्मीच.
एवढी इथं बसू ना.
बरं बस मग. ऊन नाही ना लागत?
नाही आपण नाही आता.
तुला नदी पाहायची होती ना खूप दिवसाची,
मी पाहिलंच नाही.
म्हणून तुला आणलं इकडं.
पुढच्या वर्षी पाहिलं होती मी.
पुढच्या वर्षी पाहिली होती का तू नदी?
हं.
अ मागच्या वर्षी नव्हती पाहिली का?
हं. हं.
त्याच्यात मोठे मोठे मासे राहते माहिती का?
माहिती मला, आपण खाऊ.
खाऊ?
त्याला काढायचे का मासे?
हा.
त्याला मग खायला खाऊ आणि शिजू.
तू मासे खाल्ले का कधी?
नाही खाल्ले. त्याला काटे राहत्या काटे.
तुला काय माहिती?
हा
हा.
मी ना एकदाच पाहिलं होतं काटे.
मामाचे तर पाहिले का?
हा.
खाल्ले पण आहे का तू?
काय?
मासे खाल्ले कधी?
राज पप्पा राज मामा इथे इथं चालू होतं बोट पर्यंत तो मी इथं चालू होते.
हा.
मला माहिती.
तू कशाला आला होता मामा इथं?
नाही मला यायचं होतं तेव्हा तिकडे गेलंय ते पाणी. तेव्हा तिथं गाव पाणी आहे. ओ पप्पा पाण्यात पडशील ना.
पाणी पशाल.
मला पोहता येतं. पोहता येतं ना.
करून दाखवा.
टॉवेल नाही आणला. कपडे भिजू का आता इथं?
हा?
हा.
कपडे भिजवा.
माग सरक.
पप्पा पाय धुऊ का?
नको नको.
त्या पोरीसारखे.
नको नको.
हे कोणीच नाही पप्पा.
मग भीती वाटते ना?
भेटू वाटतच नाही.
नाही?
नाही.
चाल घरी जाऊ.
मम्मीचं बाजार होऊ दे ना आता. तुम्हीच आले होते ना?
काय?
मम्मीचं बाजार होऊ द्या.
मग तोपर्यंत इथंच बसायचं का?
हा, तिथं बाजार झाल्या मग जाऊ.
तिकडं मंदिरात जाऊन ब-
फोन करू द्या ना तिला.
मंदिरात जाऊन बसलो असतो ना.
कोणत्या मंदिरात?
हे तिकडे मंदिर आहे, पाय ना किती भारी.
नको.
नको? मग इथं बसायचं उन्हात.
इथं पाहा ना किती पाणी आहे. आईला तिथं चढू राहिलं ते पाणी.
हा.
तिथं चढू राहिलं.
मग पाणी सोडलंय ना नदीला. कुठली नदी?
ही ही गावातली आहे, नदीतली.
गो नदीचं नाव काय या?
पाणी.
गोदावरी.
गोदावरी.
हा.
नदीचं पाणी ती.
गोदावरी नदी आहे. कुठली नदी आहे?
गुरुवार नदी.
गोदावरी.
गोदावरी.
हा, गोदावरी.
गोदावरी नाही बाप्पा, ती नदी आहे फक्त ती नदी.
मग?
त्याचं नाव नाही माहित.
गोदावरी.
पप्पा तिथं तिथं पाणी, तिकडे पाणी गेलंय आणि ते पाणी पाणी ना काळ झालंय, काळ.
आ. काळं झालं.
पर्यंत एवढं राहिलं ते तर.
मग आता हे लोक गटारातलं पाणी सोडी त्यांना गावातलं, त्याच्यामुळं.
ते हा बघ किती तू सोडीत आहे ते.
हम्म.
म्हणूनच फुल पाणी येऊ राहिलं इथं. त्यांना सांगत बंद करा.
कोणाला सांगू?
त्यांना. ओ पप्पाची बोट आहे बर का, बोट आहे तिकडं.
हा, मग मोठी बोट आहे ती. किती बोट आहे?
चला मग आपण पाहून येऊ, त्याच्यात बसू. चला.
चल.
चला.
चल पुढं.
चला, आपल्या बोट मध्ये बसायचंय. काय आहे बस बघा.